पनवेल विधानसभा मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. या अंतर्गत भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल शहराच्या वतीने शालेय वस्तू वाटप कार्यक्रम सोमवारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर यांनी उपस्थित राहून पनवेल महापालिकेच्या लोकनेते दिबा पाटील शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोणतेही पुष्पगुच्छ तसेच जाहिरात न देता सामाजिक उपक्रम राबवण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार पनवेल महापालिकेच्या लोकनेते दिबा पाटील विद्यालयात भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी नगरसेविका दर्शना भोईर, कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव संजय भगत, भाजप नेते नंदू पटवर्धन, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, सरचिटणीस अमित ओझे, केदार भगत, रुपेश नागवेकर, रोहित जगताप, प्रशांत शेट्टे, देवांशू पेबाळे, अक्षय सिंग, आकाश गाडे, जयेश चव्हाण, जयेश घरत, अखिलेश पाटील, निखिल घरत, अर्जुन भगत, अनिमेश ओझे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
मी आणि आमचे सर्व सहकारी नेहमी सांगत असतो की माननीय आमदार साहेबांचं जे नेतृत्व आहे, जे कर्तृत्व आहे, ते आम्हा सर्व कार्यकर्त्यांसाठी अतिशय प्रेरणादायी आहे. 24/7, 365 दिवस अहोरात्र जनतेची सेवा करण्यासाठी अतिशय तळमळीने ते समाजामध्ये कार्यरत असतात. सर्वांच्या सुखदुःखाला जाणारे असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. संवेदनशील हा त्या शब्दप्रयोग मी त्यांच्यासाठी अशासाठी वापरतो की माननीय आमदार साहेब हे कुठेही असले तरी विधानसभा मतदारसंघामध्ये काही घटना घडली तर तिथल्या कार्यकर्त्याला, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना लगेच फोन करून सांगतात की जा बाबा तिथे जाऊन काय घडलं तर बघ बघ, आणि आम्हाला त्याचं लगेच काय करावं याचं सुद्धा मार्गदर्शन ते करत असतात. आणि अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचा वाढदिवस, प्रेरणादायी आमदार साहेबांचा वाढदिवस आमच्या सर्व संस्था, युवा मोर्चा असो, भारतीय जनता पार्टी असो, आमच्या संलग्न जितक्या काही सामाजिक संघटना आहेत त्या सगळ्या संघटना, म्हणजे माननीय आमदार साहेबांचं आम्हाला सांगणं असतं की माझा वाढदिवस हा पुष्पगुच्छ देऊन किंवा बॅनर लावून साजरा करू नका. त्यामुळे गेले 7 दिवस, म्हणजे उद्याही कार्यक्रम आहेत, परवाही कार्यक्रम आहेत, असे 7 दिवस सातत्याने प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये, पनवेल विधानसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक समाजोपयोगी कार्यक्रम हे राबवले जात आहेत अनेक कार्यकर्त्यांकडनं. त्याचाच भाग म्हणून आज युवा मोर्चाकडनं आजचा हा कार्यक्रम राबवला जात आहे. मी आमदार साहेबांना आपल्या सर्वांकडनं त्यांच्या उदंड आरोग्यदायी आयुष्यासाठी, त्यांच्या भावी उज्ज्वल राजकीय भविष्यासाठी शुभेच्छा देऊन थांबतो.
आज आपण इकडे बघतोय कोशिश फाउंडेशन असू दे, रामशेठ ठाकूर सामाजिक मंडळ असू दे, भारतीय जनता पार्टी असू दे, प्रत्येक संस्थेच्या मार्फत आपण शाळेंच्या गुणवत्ता विद्यार्थ्यांसाठी काही ना काही करायचा प्रयत्न करतोय. मुलांना कॉन्फिडन्स यावा, त्यांच्या हातात स्टेजवर बोलण्याची जी धमक असावी किंवा शिकण्यासाठी काहीतरी असावं, त्यासाठी आपण हे प्रयत्न करतोय. पनवेल शहरात म्हणजे जनरली जर आपण बघितलं की गव्हर्नमेंट स्कूल की एक आपल्याकडे एक पिक्चर असतं की बाबा नॉर्मल असेल, साधी असेल, पण राजकीय इच्छाशक्ती असली तर गोष्टी कशा चांगल्या होऊ शकतात हे सगळ्यात मोठं उदाहरण ही दिबा पाटील शाळा आहे. परेशदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नितीनभाई, अनिल मामा, पूर्ण पनवेल शहराची जी नगरपालिकेतली टीम होती आणि प्रशासन यांच्या मार्फत इकडे सगळ्या सुविधा द्यायचा प्रयत्न केला आणि तेवढीच मोलाची साथ इकडे मुख्याध्यापकांनी दिली आणि आज आपण ही चांगली वास्तू आणि चांगली शाळा बघतोय. तर इकडे बसलेल्या प्रत्येक मुलाने त्याच्या संधीचा फायदा केला पाहिजे. जेव्हाही कुठली इकडे स्पर्धा येते, वक्तृत्व स्पर्धा असू दे, स्पोर्ट्स असू दे, तुम्ही सगळ्यांनी भाग घेतला पाहिजे आणि जो या स्पोर्ट्समध्ये किंवा त्या त्या फील्डमध्ये पुढे डिझर्विंग असेल त्यांना पुढे जाण्यासाठी जो काही प्रयत्न करायचा असेल तो मंचावर आपले मान्यवर व आपले आमदार किंवा रामशेठ ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून आपण दरवेळेला करायचा प्रयत्न करू. आज युवा मोर्चाने इकडे खरंच हा चांगला कार्यक्रम घेतला आहे. बॅग्स वाटतोय, बुक्स वाटतोय, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही खरंच चांगला लाभ घ्या आणि इन रिटर्न प्रशांत दादांना पुढे जाण्यासाठी तुमच्या चिमुकल्यांचे आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.
आजचा दिवस 4 ऑगस्ट. उद्या आपले लाडके पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस. यांचा वाढदिवस आला आला की एक आठवडाभर आपल्या पनवेल शहरामध्ये, या उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये एक आठवडाभरांचा कार्यक्रम चालतो. आणि पनवेलमधील प्राथमिक शाळा आहे त्यापैकी ही एक दिबा पाटील शाळा. तर दिबा पाटील शाळेचे सर्वच प्रिन्सिपल, दगडी शाळेचे प्रिन्सिपल हे नेहमी आपल्याला एक सहकार्य करत असतात. दिबा पाटीलमध्ये झालेले कार्यक्रम, आत्ताच या वर्षामध्ये चित्रकला स्पर्धा झाली, कोशिश फाउंडेशनच्या मार्फत वक्तृत्व स्पर्धा झाली आणि या शाळेतले सर्वच विद्यार्थी एकदम उत्साहित असतात की आम्हाला स्टेज पाहिजे, आम्हाला बोलायचंय, आम्हाला बोलण्याची संधी मिळते. ज्यावेळी आम्ही सगळे मान्यवर किंवा आमचे वरिष्ठ नेते जेव्हा येतात बक्षीस देण्यासाठी, तेव्हा त्यांच्यामधला एक विद्यार्थ्यांचा जोश असतो की बाबा मला बोलायचंय, मला बोलल्यानंतर बक्षीस नाही तर मला एक संधी मिळते, ही संधी शोधत असतात.